नमस्कार सर्वांना. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे बघा. तर मला आज एका विषयावर बोलायचं होतं, ते म्हणजे थोडंसं नात्याबद्दलच बोलायचं होतं. नातं कसं असतं सांगू का तुम्हाला? नातं जोपर्यंत आपण त्यांच्या गरजेला येत नाही तोपर्यंत ते आपल्यासाठी कधीच येत नाहीत. आणि ते आपले असो किंवा परके असो, चार दिवस जर ज जोपर्यंत आपण त्यांच्याशी गोड राहू तोपर्यंतच ते आपल्याशी गोड राहतात. आणि जोपर्यंत त्यांच्या गरजा आपण भागवू, सगळं प्रत्येक गोष्ट त्यांची ऐकू, आणि एकदाच त्यांची गोष्ट नाही म्हणा, फक्त तुम्ही एकदा नाही म्हणा, ते पूर्ण तुमच्याशी नातं तोडून कायमचे जातात. मी तरी अनुभवले, कारण मला माहिती आहे, कारण असे लोक काही खूप जणांच्या आयुष्यात, माझ्यासुद्धा आयुष्यात आहेत. कारण नाही म्हटल्यामुळे नाते तोडून जाणारे भरपूर जण आहेत. कारण फक्त त्यांच्या गरजा बघतात ते, माणसं नाही आहे नुसतं. खरंच ही दुनिया स्वार्थी म्हणतात, खोटं नाही आहे. आपल्याशिवाय कोणी कोणाचं नसतं. नाती स्वार्थासाठी कधी जोडू नका. आणि मला जमतच नाही स्वार्थासाठी नाती जोडायची, कारण मी कधी जोडतच नाही. माझा मी स्वार्थ त्यात कधी बघतच नाही. मी नितळ आणि प्रेमळ मनाने माझ्या मनापासून नाती जोडते. जर जोडायची असेल तर, आणि पार पाडण्याची हिंमतही ठेवते. फक्त त्या नात्यामध्ये कोणती अपेक्षा नाही आहे, कोणत्या गरजा नाही आहेत, कोणतं काहीच नाही, पैसा नाही, काही नाही. तर नातं जपायचं असतं ना, फक्त विश्वास हवा असतो त्या नात्यामध्ये, नाहीतर ना अपेक्षा. आणि लोकांच्या काही अपेक्षा खूप असतात बरं नात्यामध्ये, हेच केलं पाहिजे, तेच केलं पाहिजे, असंच वागलं पाहिजे. जाय खेळायला. तर चला असो, तुम्हाला काय वाटतं मला नात्याबद्दल नक्की सांगा. मी छोटासाच व्हिडिओ घेतला आहे, मोठा व्हिडिओ नाही बनवायचा झाला, कारण शेळ्या चाललेल्या आहेत. तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला मला क कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि नात्याबद्दलही थोडंसं मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आणि चॅनलला जे कोणी नवीन असेल ना त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सपोर्ट करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सपोर्ट करा. एका सामान्य स्त्रीला म्हणा, सामान्य मुलीला म्हणा, कारण मी काहीतरी करू पाहते, फक्त तुम्ही सपोर्ट करा. तुम तुम्ही जर सपोर्ट केला ना खरंच मी खूप पुढे जाईल, खूप हे परिस्थितीलाही हे करीन मी, आणि मला ते करायचंच आहे. म्हणून मी कोण काहीही म्हणू देईल मला, मा मला नावं तर खूप लोकं ठेवतात, खूप म्हणजे खूप. किती जरी चांगले वागले तरीही नावं ठेवतात. बाय.